आयुर्वेद शास्त्रानुसार निरोगी शरीराचे त्रयोपस्तंभ, तीन आधारस्तंभ, पिलर सांगितलेले आहेत. त्यामध्ये सगळ्यात पहिलं महत्वाचं आहार, दुसरं निद्रा म्हणजे झोप आणि तिसरं ब्रह्मचर्य. नमस्कार, मी doctor Kshitija, doctor Kshitija simple आयुर्वेदच्या नवीन एका भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. सुखी निरोगी मनुष्य कोणाला म्हणायचं तर त्याचे तीन क्रायटेरिया. सगळ्यात पहिलं म्हणजे की ज्याला चांगली कडकडून भूक लागते आणि खाल्लेलं पचतं. दुसरं म्हणजे रोज सकाळी नैसर्गिकरित्या कुठल्याही त्रासाशिवाय पोट व्यवस्थित साफ होतं. आणि तिसरं म्हणजे रात्री अंथरुणावर पडल्या पडल्या शांत गाढ झोप लागते. पण आजकाल अगदी लहानांपासून साठ सत्तर टक्के पेशंटची तक्रार असते की त्यांना शांत झोपच लागत नाही, रात्रभर कूस ते बदलत राहतात, झोप लागते पण मग मध्ये मध्ये सारखं जाग येते, वाईट विचार, विचित्र स्वप्न पडतात. आणि आपल्याला आपलं शरीर मन कायम निरोगी प्रसन्न ठेवायचं असेल, आजारांपासून लांब राहायचं असेल तर रात्रीची किमान सहा ते आठ तासांची शांत गाढ झोप ही खूप गरजेची आहे. अनुभवही घेतला असेल की शांत झोप नाही झाली, झोप पूर्ण नाही झाली की दुसऱ्या दिवशी सकाळी अजिबात फ्रेश वाटत नाही, अंग जड होतं, पोट नीट साफ होत नाही, चांगली भूक लागत नाही, तसंच खाल्लं तरी ते पचत नाही, मग अपचन, ॲसिडिटी, गॅसेसचा त्रास होतो, डार्क सर्कल्स, त्वचा निस्तेज होते, केस गळणं असे त्रास होतात. आणि शरीर मन हे दोन्ही एकमेकांना जोडलेलं आहे. शरीराचं आरोग्य बिघडलं की मनही अशांत होतं, मग चिडचिडेपणा, डिप्रेशन, स्मरणशक्ती, कॉन्फिडन्स, निर्णय क्षमता सुद्धा कमी होते. पण बरेच जण या झोपेच्या समस्येकडे दुर्लक्ष करतात, काही जण गोळ्यांवर अवलंबून राहतात, गोळी खाल्ल्याशिवाय त्यांना झोपच लागत नाही, असे पेशंट सुद्धा बरेचसे मी पाहिलेले आहेत. पण जर का दीर्घायुषी व्हायचं असेल, क्वालिटी ऑफ लाईफ आपल्याला चांगली ठेवायची असेल तर या झोपेच्या समस्येकडे दुर्लक्ष न करता, तो त्रास अंगावर न काढता आपली झोप न लागण्याची कारणं समजून घेऊन त्याचा योग्य उपाय करणं गरजेचं आहे. म्हणूनच आजच्या या भागामध्ये आपण झोप न लागण्याची पाच प्रमुख कारणं आणि त्यानुसार त्याचे उपाय, तसंच व्हिडिओच्या शेवटी अगदी जादुई म्हणता येईल असं चूर्ण की फक्त एक चमचा तुम्ही घ्या, अगदी घरच्या घरी पटकन तयार होतं. तर ते घेतल्यानंतर कितीही जुना तुमचा निद्रानाशाचा, झोप न लागण्याचा जो त्रास आहे तो शंभर टक्के बरा होईल. त्यामुळे पूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. आणि हो, एक छोटीशी विनंती, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच करा, जेणेकरून अगदी मोफतपणे अशाच नवनवीन आरोग्यविषयक व्हिडिओचे अपडेट्स तरी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर सगळ्यात पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजेच आपल्या शरीरातील वात आणि पित्त दोष वाढणं. वात हा वृक्ष कोरड्या गुणाचा असतो, त्यामुळे वाढला की पूर्ण शरीरालाच कोरडेपणा येतो आणि झोप जी आहे ती नाहीशी होते. पित्त उष्णता वाढली की शरीरातील आवश्यक पाण्याची वाफ होऊन जाते, त्यामुळे शरीराला कोरडेपणा येतो, जळजळ होते. जसं जमिनीतील पाणी निघून गेल्यानंतर तिला भेगा पडतात, त्याच पद्धतीने आपले ओठ, टाचा, त्वचा यांना सुद्धा भेगा पडतात.
सतत जंक फूड खाणं किंवा वार्धक्य अवस्था, स्त्रियांमध्ये डिलिव्हरी, रजोनिवृत्तीच्या वेळेला वात हा प्रचंड वाढलेला असतो, त्यामुळे झोप जी आहे ती कमी होते, निद्रानाशाची समस्या त्यांना येते. आणि आपल्याला ही समस्या कायमची घालवायची असेल तर वात कमी करणं खूप गरजेचं आहे. वाताचं सर्वश्रेष्ठ औषध आयुर्वेदामध्ये जे सांगितलेलं आहे ते म्हणजेच नित्य रोज तिळ तेलाने अभ्यंग मसाज करणं. रोज आंघोळीच्या अगोदर दहा मिनिट शुद्ध तिळाचं तेल थोडंसं कोमट करून पूर्ण अंगाला छान असं मसाज करून ते जिरवावं. नंतर थोड्याशा जास्त गरम पाण्याने अंघोळ करावी. फक्त अंघोळ करत असताना साबण वापरू नका, कारण त्याचा फेस होतो, केमिकल्स असतात, त्यामुळे त्वचेवरचं जे आवश्यक तेल आहे ते सुद्धा निघून जातं आणि मग त्याचा फारसा फायदा होत नाही. तर त्याऐवजी आपलं बेसनचं पीठ आणि शुद्ध हळद पावडर कोरडं मिश्रण एका डब्बीमध्ये भरून बाथरूममध्येच ठेवा आणि अंघोळीच्या वेळेला त्याची अगदी साधं आपलं अंघोळीचं जे पाणी असतं ते टाकून पेस्ट बनवा आणि साबणाऐवजी वापरा. वात तर कमी होईलच, स्किन प्रॉब्लेम सुद्धा तुमचे दूर होतील. अगदी रोज शक्य नसेल तर रविवारी सुट्टी दिवशी तर आवर्जून करा. फक्त त्याची जी वेळ आहे ती सकाळी सहाच्या आसपास पाहिजे, कारण तो जो आहे तो वाताचा काळ असतो. अगदी ज्यांना रोज अंगाला तेल लावणं शक्य नाही त्यांच्यासाठी सांगितलेलं आहे. शिर श्रवण पादेशु तम विशेषेण. शिर म्हणजेच डोक्याला रात्री झोपताना शुद्ध खोबऱ्याचं तेल थोडंसं कोमट करून छान मसाज करून जिरवावं. श्रवण म्हणजे कानामध्ये दोन दोन थेंब तुम्ही तेल हे टाकू शकता किंवा मग पादेशु म्हणजे तळपायाला रात्री झोपताना पाय स्वच्छ धुवून शुद्ध खोबऱ्याचं तेल सुद्धा मसाज करून लावल्याने खूप चांगला फायदा होतो. पित्त जर का वाढलेलं असेल तर पित्ताचं सर्वश्रेष्ठ औषध जे सांगितलेलं आहे ते घृत, तूप. पण ते एकतर देशी गाईचं किंवा मग घरी बनवलेलं साजूक तूप हवं. आहारामध्ये तर सर्वांच्या रोज एक ते दोन चमचे हवंच. त्यासोबतच तळव्यांना मसाज करण्यासाठी सुद्धा तुम्ही तूप वापरू शकता किंवा खूपच जास्त उष्णता आहे, हीट वाढलेली आहे, जळजळ वगैरे होते तर अशा वेळेला रात्री झोपताना शुद्ध काशेची वाटी ऑनलाईन सुद्धा तुम्हाला सहज मिळून जाईल, तर याच्याने मसाज करा. हीट जी आहे ती त्वरित बाहेर पडते, तळव्यांना थोडासा काळसर कलर येतो आणि शांत अगदी डोकं सुद्धा थंड होतं आणि पटकन झोप लागते. दुसरं महत्वाचं कारण म्हणजे की रात्री खूप उशिरा जेवण करणं. रात्रीचं जेवण जे आहे ते आपलं सात जास्तीत जास्त आठ वाजेपर्यंत झालं पाहिजे. आता बऱ्याचदा पेशंट्सना असं सांगितलं की त्यांना प्रश्न पडतो की जेवणाचा आणि झोपेचा काय संबंध, तर थोडंसं समजून घ्या की जेवण केल्यानंतर जे त्याचं पचन होण्यासाठी किमान दोन ते तीन तासांचा कालावधी लागतो. रात्री तुम्ही नऊ दहाला वगैरे जेवण करताय तर ते अन्न पचवण्यासाठी पुढील दोन ते तीन तास जाणार आहेत. आयडियल झोपेचं टायमिंग हे रात्री नऊ दहा आणि सकाळी पाच सहा वाजेपर्यंत उठावं. उशिरा जेवण करताय, नऊला तुम्ही जेवलात, साडेनऊला जेवलात, त्याच्यानंतर मग त्याचं पचन करण्यासाठी आपले जठर, आतडे, त्यानंतर डायजेस्टिव्ह एन्झाईम्स, पाचक स्राव हे लिव्हरकडून सिक्रेट केले जातात. त्यामुळे लिव्हर, त्यातील जो काही द्रव भाग आहे तो फिल्टर आउट करण्यासाठी किडनी आणि या सर्वांना आपलं पॅनक्रियाज सुद्धा त्याच्याकडून सुद्धा पचनाची जी प्रक्रिया आहे ती होत असते, त्याच्याकडून सुद्धा इन्सुलिन वगैरे सिक्रेट केलं जातं. तर या सर्वांना याचं काम चालू ठेवण्यासाठी रक्तपुरवठ्याची आवश्यकता असते. त्यामुळे मग हृदयाकडून हा रक्तपुरवठा होतो, तर हृदयाला सुद्धा तेवढा वेळ जागं राहावं लागतं. या अवयवांना, आपल्या मुख्य जे अवयव आहेत त्यांना विश्रांती मिळत नाही आणि हे अवयव सर्व काम करतायत, गिरणी चालू आहे, तर गिरणीचा मेन मालक, त्याचा मॅनेजर आपला मेंदू, त्याला तरी कसं शांत राहता येईल, त्या त्या सगळ्यांवर लक्ष ठेवण्यासाठी त्याला सुद्धा ऍक्टिव्हेट राहावंच लागतं. आणि मेंदू शांत नसेल, या अवयवांना विश्रांती प्रॉपर मिळत नसेल तर झोप देखील शांत लागणार नाही आणि मग झोप तर शांत होत नाहीच आणि या हे जे मुख्य आपले अवयव आहेत त्यांचं सुद्धा आरोग्य धोक्यात येतं, त्याच्या संबंधित काही ना काहीतरी समस्या ह्या कंटिन्यू चालू राहतात. त्यामुळे रात्रीचं जेवण जे आहे ते लवकर करा, सात ते आठ, आणि त्यानंतर झोप आणि जेवण यामध्ये किमान दोन तासांचं अंतर ठेवा. फक्त एवढ्या साध्याशा तुमच्या सवयीच्या बदलाने तुमचे अगदी सत्तर ऐंशी टक्के आजार कुठल्याही गोळीशिवाय अगदी पळून जातील म्हटलं तरी हरकत नाही. अगदी म्हणजे पित्ताचे, पचनाचे, पोट साफ होत नाहीये, त्वचा, केसांचे प्रॉब्लेम हे सुद्धा कमी झालेले मी स्वतः पेशंट्स पाहिलेले आहेत. तिसरं महत्वाचं कारण म्हणजे स्ट्रेस, चिंता, ताणतणाव. आजकाल बऱ्याच जणांना सवय लागलेली असते की दिवसभरामध्ये जे काही वाईट घडलेलं आहे, जे काही प्रॉब्लेम्स आहेत, जो काही स्ट्रेस आहे, तर झोपायला गेलं की अंथरुणावर त्यांना ते सगळं आठवतं, अगदी डोक्यामध्ये विचारांचा काहूर माजलेला असतो. आणि हे सगळं तुम्ही घेऊन जर का झोपायला गेलात तर साहजिकच मन शांत होणार नाही, मेंदू शांत होणार नाही, मग झोप लागत नाही, वाईट विचार सतत मनामध्ये येत राहतात, स्वप्न खूप अशा व्यक्तींना पडतात. तर एक साधं गणित लक्षात ठेवायचं की झोपायला जाताना हे सगळं जे चिंता, तणाव, प्रॉब्लेम्स याचं जे गाठोडं आहे, विचार, कोणाबद्दल राग किंवा कोणाची काळजी, हे सर्व जे गाठोडं आहे ते बाहेर लांब ठेवायचं. झोपायला जाताना अगदी मन शांत करून, म्हणजे जे काही असेल, प्रॉब्लेम असेल तर तो उद्या सकाळी उठल्यानंतर बघू, आत्ता झोप महत्वाची. प्रॉब्लेम ओरिएंटेड विचार करण्यापेक्षा सोल्युशन ओरिएंटेड विचार करा. शांत झोप जर का तुमची तुम्ही घेतली तर सकाळी उठल्यानंतर खूप फ्रेश वाटतं, डोकं हलकं होतं, जे काही प्रॉब्लेम आहे त्याचं सोल्युशन आपल्याला सापडतं, निर्णय क्षमता सुद्धा चांगली होते आणि शरीर सुद्धा चांगल्या प्रकारे आपली साथ देतं. तर मन शांत करण्यासाठी तुम्ही झोपायला जाण्या अगोदर पाच दहा मिनिटांसाठी अनुलोम विलोम हा प्राणायाम करा, खूप चांगला त्याच्याने फायदा होतो. किंवा नामस्मरण, ओंकारचा उच्चार म्हणजे दीर्घ तुम्ही झोपल्यानंतर शवासनामध्ये जसं पडता तसं करू शकता, किंवा मग झोपण्याआधी ध्यान, मेडिटेशन म्हणजे पद्मासनामध्ये बसून ही ज्ञानमुद्रा जी आहे त्यामध्ये अगदी दीर्घ असा ओंकारचा उच्चार ओम अशा पद्धतीने डोळे झाकून जर का हे केलं तर त्याचा सुद्धा खूप चांगला फायदा होताना दिसतो. अगदी तुम्हाला शांत आणि गाढ अशी त्यामुळे झोप लागते. चौथं महत्वाचं कारण जे की आजकाल आपल्याला अगदी घराघरांमध्ये हे चित्र दिसते, रात्री बारा एक एक वाजेपर्यंत अगदी लहान मुलांपासून वयस्कर व्यक्ती सुद्धा मोबाईल घेऊन बसतात किंवा लॅपटॉपवर काहीतरी काम चालू असतं, टीव्ही घरामध्ये चालू असतो, लाईट्स पूर्ण चालू असतात. तर या सर्व स्क्रीन्समधून रेडिएशन्स बाहेर पडतात, हीट बाहेर पडते, जी की आपल्या मेंदूच्या पेशींना ऍक्टिव्ह ठेवते, त्याला शांत होऊच देत नाही. मेंदू शांत नाही झाला की आपल्याला शांत झोप देखील लागणार नाही. त्यामुळे रात्री झोपण्या अगोदर किमान तासभर तरी ह्या सर्व ज्या काही स्क्रीन्स आहेत त्या बंदच झाल्या पाहिजेत, कारण त्याचे रेडिएशन्स एक तासापर्यंत ऍक्टिव्ह राहतात. रात्र झाली की म्हणजे आपला हा जो वातावरणाचा नियम आहे, जे पशु पक्षी निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहतात त्यांना कधीही कुठलीही गोळी, बीपी नाही, शुगर नाही किंवा वजन वाढत नाही किंवा त्यांना झोपेचा सुद्धा कधीही त्रास होत नाही. तर जसं रात्र झाली, अंधार पडला, पूर्वी आपली भारतीय संस्कृती सुद्धा हीच होती की अंधार पडायच्या अगोदरच जेवण वगैरे जे काही आहे ते घ्यायचं आणि मग अंधार पडला की झोपी जाणं, हा एक साधा नियम होता. आणि त्याच्यावरच आपले जे पूर्वज होते ते अगदी शंभर शंभर वर्षापर्यंत पूर्ण निरोगी आयुष्य जगत होते. आणि ह्याच नियमापासून आपण लांब जातोय, निसर्गापासून लांब जातोय. रात्री उशिरापर्यंत हे स्क्रीन्स, लाईट हे सर्व चालू राहतं आणि मग मेंदू शांत होत नाही. तर झोपण्याआधी एक तासभर ह्या स्क्रीन्स बंद करायच्या आहेत. तसंच अजून एक सवय की अगदी म्हणजे मोबाईल तर बरेच जण उशाखाली ठेवतात, म्हणजे एवढा त्यांना मोबाईलचा हे लागलेला असतो. पण होतं काय की थोडीशी जरी तुम्हाला एकतर यातल्या रेडिएशन्स आहेत त्या मेंदूला शांत होऊ देत नाहीत, खूप तुम्ही डोक्याच्या जवळ मोबाईल ठेवत असाल तर, आणि थोडीशी जरी झोप लागेना झाली की पटकन आपण तो मोबाईल काढतो, मग चॅटिंग, रील्स बघणं आणि दोन मिनिटं बघू म्हणतो, पण त्याचे दोन तास कधी होतात आणि मग शेवटी झोपायला बारा एक वाजतात आणि मग पूर्ण जे झोपेचं सायकल आहे ज्याला सर्कॅडियन सायकल असं म्हटलं जातं, तर ते पूर्ण बिघडतं आणि पूर्ण मग आपलं आरोग्य चक्र सुद्धा बिघडून जातं. त्यामुळे मोबाईल जो आहे तो किमान हातभर तरी लांब ठेवा, जेणेकरून सहजासहजी तो आपल्याला पटकन घेता येणार नाही, मेंदूच्या जवळ त्याचे रेडिएशन जाणार नाहीत आणि शांत झोपही लागेल. पाचवं महत्वाचं कारण म्हणजे बैठी जीवनशैली. आजकाल सर्व कामांसाठी आपल्याकडे मशीन्स उपलब्ध आहेत, फिरण्यासाठी वाहनं उपलब्ध आहेत, तर कुठल्याही प्रकारचा व्यायाम आपल्या शरीराला मिळतच नाही. अगदी म्हणजे शरीराला कुठलेही कष्टच पडत नाहीत. दिवसभर टीव्ही, मोबाईल समोर बरेच जण पडून राहतात किंवा मग दुपारीच दोन दोन तीन तीन तास झोपतात. तर ह्या सर्वांमुळे झोप जी आहे ती आपल्याला कधी लागते? आयुर्वेद शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की यदा तू मनसी क्लांते, म्हणजे जेव्हा शरीर मन थकतं चांगल्या प्रकारे कष्ट करून, तेव्हा शांत आणि आपल्याला गाढ जी झोप आहे ती लागत असते. परंतु असा कुठलाही व्यायाम नाहीये, तर व्यायाम म्हणजे अर्ध्या तासाचा मॉर्निंग वॉक किंवा इव्हिनिंग वॉक सुद्धा तुम्ही करू शकता, त्याच्याने सुद्धा चांगला फायदा होतो. किंवा मग बरेच जण रात्री झोप झालेली नसते, मग दिवसभर थकवा, आळस जाणवतो, तर तो आळस घालवण्यासाठी चहा, कॉफी, सिगारेट अशा उत्तेजक पदार्थांचं सेवन करतात सततच. तर अशा पदार्थांचं संध्याकाळी किमान चार नंतर तरी सेवन करू नये जर का रात्री तुम्हाला शांत झोप हवी असेल तर. दुपारची झोप ही सुद्धा तुम्ही जेवणानंतर पंधरा वीस मिनिटांची वामकुक्षी, पॉवर नॅप ज्याला म्हणतो, ती आवर्जून घ्या, जेणेकरून तुम्हाला थकवाही जाणवणार नाही आणि फ्रेश सुद्धा वाटेल. यासोबतच रात्री झोपायला जाण्या अगोदर एक साधीशी कृती आहे, अगदी लहान मुलांपासून ही सवय तुम्ही आवर्जून लावली पाहिजे. साधीशी गोष्ट वाटते पण याचा फायदा मात्र खूप मोठा आहे. ते म्हणजे की झोपायला जाण्याच्या जस्ट आधी कोमट पाण्याने तुमचे पाय आणि हात दोन्हीही स्वच्छ धुवा, जेणेकरून निगेटिव्ह एनर्जी, दिवसभराचा जो ताण आहे तो निघून जाईल. तसंच जिथे झोपणार आहात त्या रूम मधलं वातावरण व्यवस्थित हवा आहे का, अंथरूण पांघरूण हे स्वच्छ आहे का, कारण त्यातील जंतू, ती निगेटिव्ह एनर्जी जी त्यामध्ये गोळा झालेली असते तर ती सुद्धा तुम्हाला शांत झोपू देत नाही. तर आता जादुई चूर्ण, त्यासाठी दीडशे ग्रॅम खारीक, खारकीमध्ये कॅल्शियम, झिंक भरपूर असतं, थंड गुणाची, शरीराची झीज भरून काढण्यासाठी उपयुक्त आहे. ती थोडीशी फोडून अशा पद्धतीने त्याचे तुकडे करून घ्या. तसंच पन्नास ग्रॅम खसखस, पन्नास ग्रॅम भोपळ्याच्या बिया, अगदी किराणा दुकानामध्ये तुम्हाला कुठेही सहज मिळतील, पंपकिन सीड्स असं म्हटलं जातं, आणि पंधरा ते वीस बदाम. तर या सर्वांमध्ये झोप लागण्यासाठी उपयुक्त असं केमिकल ट्रिप्टोफॅन, अमिनो ॲसिड आणि झिंक हे भरपूर प्रमाणामध्ये असतं. त्यामुळे हे सर्व जे आहे ते अगदी थोडंसं हलकं भाजून घ्या आणि मिक्सरला त्याची पूड करून घ्यायची आहे. थोडंसंच भाजा, फार जास्त भाजण्याची गरज नाही, व्यवस्थित बारीक होईल इतपतच. आणि त्यामध्ये जायफळ, जे की अगदी म्हणजे लहानपणापासून आजीबाईच्या बटव्यातलं झोप लागण्यासाठीचं उत्तम औषध म्हणून सांगितलेलं आहे. तसंच सुंठ म्हणजे कफ कमी करणारी, शरीरामध्ये तुम्हाला रात्रीच्या वेळेला कुठेही वेदना जाणवते, पोटदुखीचा त्रास होतोय, जंत आहेत तरी सुद्धा उपयुक्त आहे. तर दोन्ही किसून त्याची जी पूड तयार होते ती यामध्ये मिक्स करू शकता. साधारण एक चमचाभर दोन्हीची पूड घ्यायची आहे किंवा मग शुद्ध स्वरूपाचं तुम्हाला याची चूर्ण मिळत असेल, ऑनलाईन सुद्धा तुम्ही ते घेऊ शकता. तर ते देखील मिक्स करून हे सर्व जे मिश्रण आहे ते एका डब्यामध्ये, हवाबंद डब्यामध्ये भरून महिनाभर ठेवा. रोज रात्री झोपताना एक कपभर गरम दूध, म्हशीचं दूध, माहिष दुग्ध हे झोप आणण्यासाठी चांगलं श्रेष्ठ सांगितलेलं आहे. तर ते चांगलं गरम करा. त्या गरम दुधामध्येही एक चमचाभर पावडर, लहान मुलांना सुद्धा तुम्ही पाव अर्धा चमचा अशा प्रमाणामध्ये देऊ शकता. गरम दुधामध्ये टाका, पाच मिनिटं ते दूध झाकून ठेवा, त्याचा अर्क पूर्ण छान मिक्स होईल आणि मग कोमट झाल्यानंतर ते दूध घ्यायचं आहे. खूप चांगला याचा फायदा होतो, नक्की ट्राय करून पहा.
आणि व्हिडिओ कसा वाटला, काहीही तुमच्या प्रतिक्रिया, अनुभव असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि सर्वांना कुठल्याही औषधाशिवाय कायम निरोगी आयुष्य जगता यावं हाच आमचा प्रयत्न असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ जवळच्या मित्र नातेवाईकांना नक्की शेअर करा, आवडला असल्यास लाईक करा आणि अजून असेच आरोग्यविषयक व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर खाली जे सबस्क्राईबचं बटन दिलेलं आहे ते प्रेस करून शेजारील घंटीचं बटन देखील दाबा, ज्यामुळे अगदी मोफतपणे आमच्या अशाच नवनवीन आरोग्यविषयक व्हिडिओचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.